या सगळ्यामध्ये तुम्ही कामं करत असताना kratex, तू अनेक डीजेज आणि पब्समध्ये ज्या पद्धतीनं मराठी गाणी वाजवतो आणि त्या अ, तुझा प्रचंड मोठा चाहता वर्ग आहे त्यासाठी, किंवा श्रेयस तू मराठी गाणी आता आता शाहिदचं चित्रपट झालं त्यासाठी केलेलं मराठी गाणं असेल, मराठी कल्चरबद्दल कायम बोललं जातं की ही आपली संस्कृती नाही आहे, रॅप आणि या हे असतानाही त्या त्या लाईनमध्ये तुम्ही मराठी पण आणण्याचा प्रयत्न केलेला, ही which is good thing.
हं. हं.
पण हे करत असताना प्रेक्षकांचा काय तुम्हाला रिस्पॉन्स असतो? तुम्ही मराठीमध्ये करताय, मराठी पण आपलं जपताय, ते काय पद्धतीनं रिॲक्ट होत असतात?
मला तर पॉझिटिव्ह रिस्पॉन्सच आलाय.
हं.
अ, व निगेटिव्ह रिस्पॉन्स तर हर गोष्टीत येतो.
हां.
म्हणजे मी तुम्ही कितीही चांगली गोष्ट करा जगात, लाईक आईन्स्टाईनने त्याची थिअरी काढली आणि त्याला पण निगेटिव्ह रिस्पॉन्स आलेला.
हं.
पण आज काय आपण विसरलो थोडे त्या गोष्टीला. तर मला असं वाटतं की अ, हर ओपिनियन दोन्ही ऐकले पाहिजेत, चांगले आणि वाईट, पण करायचं आपलंच <laughs> शेवटी.
अच्छा. हं.
तर मला असं होतं की मी करतच होतो, मला सगळं भेट होतं, काय काय लोक बोलते हे काय आपल्या संस्कृती, आपण डीजे आणि हे काय वगैरे वगैरे आहे का किंवा काय.
हो, हो.
पण जर ते वाईट असतं तर ते येणारे असते, ते आलेच नसते, राईट.
हं.
आणि आम्ही काय असं अं, मला तरी ते वाईट वाटत नाहीये. ज्या दिवशी जर मला पण क्लिक होईल की नाही मी काहीतरी चुकीचं करतो, तर डेफिनेटली मी त्या निगेटिव्ह फीडबॅकला बघेन की हा मला वाटतच होतं मी काहीतरी चुकीचं करतोय आणि ते.
हं.
तर मला असं वाटतं आपला ऑडियन्स आहे ना खूप चांगला आहे, मराठी ऑडियन्स.
हं.
That's why आपण अ, अ, मराठी मूवीज जे पण बनतात, भले ते कमर्शियली सक्सेसफुल नाही झाले, बट ते असे मार्क ठेवून जातात की ते लोक ते मूवीज वर्षानुवर्ष लक्षात राहतात. तर आपला ऑडियन्स खूप अ, काय बोलतात त्याला, अ, दोन्ही फीडबॅक्स आहेत त्यांच्याकडे. तर मी- आम्ही ब्लेस्ड आहोत की आम्हाला ऑडियन्स असा भेटलाय, म्हणून आम्ही नवीन गोष्टी करू शकतोय.
राइट. हं.
जर आम्ही काहीतरी नवीन केलं असतं आणि त्याला काहीच अप्रोच आला नसता तर आम्हाला ते करण्याचं हेच नसतं वाटलं. लाईक श्रेयस जे रॅप करतो आणि ते ते- त्याचा झोन वेगळा आहे, तर तो जेव्हा करतो आणि फॉर एक्झाम्पल त्याला जर कोणी प्रोत्साहन नसतं दिलं, कुठल्या ऑडियन्स आले नसते की बोलले असते हे काय वगैरे, तर ते आम्हाला काय बोलतात त्याला मोटिवेशनच नसतं भेटलं.
हो. हं.
तेवढं हा पुश नाही भेटत.
बरोबर.
पण मला वाटतं देवाच्या कृपेने मॅक्सिमम पॉझिटिव्हिटीज होती आपल्या प्रेक्षकांकडून, ते ओपन
हो.
हां.
होते ऐकायला.
राइट.
हो.
आणि आम्ही पण कसं ऑनेस्टली जे आहे ते मांडत होतो, म्हणून ते पण चांगल्यापणे ऐकत होते आणि मग ते कनेक्शन होऊन गेलं.
हं.
असं झालं मला वाटतं.
हो.
पण गेल्या काही वर्षात मराठीत रॅपर खूप मोठ्या संख्येने अ, समोर येतात.
काहीतरीच झालंय. हो हो हो
म्हणजे रॅपर्स होते, पण हिंदीतले काही मोजके जे रॅपर आहेत त्यांना ती लोकप्रियता मिळत होती, त्यांची नावं होती, इंटरनॅशनली रॅपर्स तर होतेच.
हम्म. बरोबर.
पण मराठीतले गेल्या काही वर्षात अ, खूप जण आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून
हो.
हो.
सगळेजण त्यांची कला ती रील्सच्या माध्यमातूनही सादर करतात.
त्यांना पण चान्स भेटतोय. हो, पण मला ते बघून खूप बरं वाटतं, कारण रॅपर्स जनरली भारतामध्ये असे खूप होते. मराठीमध्ये पण बऱ्याच टायमापासून रॅपर्स होते, पण ते असे बाहेरच नव्हते येत.
हं.
आणि एक असं होतं की मराठी रॅपला तेवढं मे बी आधी असं मार्केट नव्हतं.
आधी मार्केट नसल्यामुळे काय झालं, लोकं पण थोडं हिचकी द्यायचे की मी मराठी.
हम्म.
मला असे खूप सारे रॅपर्स माहिती आहेत जे आधी फॉर एक्झाम्पल मराठीमध्ये रॅप करायचे, मग त्या लोकांनी स्विच केलं कारण हिंदीला जास्त ऑडियन्स होता. असे मी असं पर्सनली माझे मित्र आहेत अशा लोकांना ओळखतो.
हो.
पण ते का?
अच्छा.
कारण तेव्हा मार्केटच तसं होतं. पण आता हळूहळू अशा गोष्टी झाल्या की आणि मराठी मार्केट पण एवढा चांगल्या लेवलवरती ओपन अप झालंय की आता
हं.
हम्म.
सर्वांना कळतंय की आपल्याला जे बोलायचं ते आपण मांडलं तर आपले आपले भाषिक पण आपले ऐकणारे आहेत आणि त्या गोष्टींनी मला वाटतं त्या लोकांना मोटिवेशन भेटतं.
हं. पण अशी लोकं आहेत जे अ, सकाळी शास्त्रीय संगीत ऐकतील तर इव्हनिंगला त्यांना एखादा रॅप
हो.
हो, मीच.
ऐकायला आवडतं.
मी मीच. हो.
असेही ऑडियन्स आहेच.
हो.
पण अनेकदा तुम्हाला असं जाणवलं का काय हे? काय तुम्ही हे करताय? असं तुम्हाला कधी-कधी हिणवलं गेलं त्या गोष्टींमुळे?
अ, नाही, नाही. मला तर वाटतं ह्याचं पण कसं झालं की आपण कोणत्याही टाइपचं म्युझिक मला मला ऐकायला आवडतं.
हो.
काही टाइपचं म्युझिक इंडियन तर जास्तच आवडतं मला. इंडियन तुम्ही काही वाजवा मी ऐकत बसेन.
वाह! पण तेच आहे ना एक अ, तुमची कला असेल त्याच्यात ते पोटेन्शियल असेल तर ते त्या पद्धतीनं पोहोचलं जातं, जे तुमच्या दोघांच्या बाबतीत
थोडे
हा, ऑनेस्टी मी आम्ही बिलीव्ह
झालेलं आहे.
हो, हो.
करतो की ते जेवढं ऑनेस्ट आहे, आम्ही काय बनायचा प्रयत्न नाही करत आहोत.
हं. हं.
जे मी आधी करायचो, <laughs> जे मी आधी म्युझिक बनवायचो तेव्हा असं वाटलं खूप मी काहीतरी बनायचं ट्राय करतोय, काहीतरी बनायचं, काहीतरी फॉरेनर बनायचं बघतोय.
हां.
हं.
पण ज्या दिवशी आपण असं नाही की मराठी, माझं असं आहे की मी एवढा कम्फर्ट झोनमध्ये आहे इकडे की मला ट्राय नाही करावं लागत मराठी. आता मी आपण मराठीत बोलतोय राईट, मला थोडी ट्राय करावं लागतंय ते बोलायला, ते जस्ट निघतंय माझ्यातून.
बरोबर. बरोबर. हं.
तर ते जेवढं ऑनेस्ट असतं ते समोरच्याकडे ऑनेस्टली निघतं.
हं.
जर मी फेक बनायला ट्राय करणार मग ते फेक पद्धतीनेच बाहेर निघणार आणि त्या ते कदाचित पोहोचणार नाही. मग ते तुम्ही कुठलंही करा, हिंदी करा, इंग्लिश करा, जर ते ऑनेस्ट नाही आहे तर ते तसं कनेक्ट होणारच नाही.